नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हिवाळी अधिवेशनानिमित्त आज आपण संगमनेर मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार श्री अमोल खताळ पाटील यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. खरं तर संगमनेर मतदारसंघात काँग्रेसचे ज्येष्ठ तसेच दिग्गज नेते बाळासाहेब थोरात यांचा पराभव केल्याने त्यांची संपूर्ण महाराष्ट्रभर जायंट किलर अशी ओळख झाली आहे. सर, तुमचं सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये मनापासून स्वागत.
नो, धन्यवाद.
पहिल्यांदाच हिवाळी अधिवेशनात आला आहात, काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, एक समाधान आहे का ज्या मायबाप जनतेने मला निवडून दिलं आणि मला या सभागृहामध्ये बोलण्याची संधीसुद्धा भेटली. ज्या विश्वासाने लोकांनी मला <clears throat> तिथले प्रलंबित असलेले प्रश्न चाळीस वर्षापासून मांडण्यासाठी पाठवलं, तर त्या पाण्याच्या प्रश्नावर मला बोलण्याची संधी भेटली. निश्चित एक समाधान आहे.
एक सर्वसाधारण कार्यकर्ता, एक शेतकरी पुत्र, सर्वसाधारण कार्यकर्ता आणि आता भाज शिवसेना शिंदे गटाचे आमदार, हा प्रवास कसा राहिला आहे?
नाही, प्रवास तसा खडतर म्हणता येईल, परंतु ज्या पद्धतीने संगमनेर मतदारसंघामध्ये काम करताना त्यावेळेसचे अंब अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील व शालिनीताई विखे पाटील असतील, यांनी त्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीमध्ये विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून काम करत होतो. त्या माध्यमातून आम्ही बूथ स्तरावर काम केलं होतं आणि बूथ स्तरावर काम केल्यामुळं ग्रामीण भागात परिस्थिती जी होती तिचा आम्हाला समस्या अडचणी ह्या समजून येत होत्या. त्यापूर्वी मला विखे पाटलांनी संजय गांधी निराधार योजना जी असती त्याचं तालुक्याचा अध्यक्ष केलं होतं. त्यामुळं त्या माध्यमातून सुद्धा मला एक काम करण्याची मोठी संधी भेटली. आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब असतील, आत्ताचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी जी लाडकी बहीण योजना आली तर ती राबवण्यामध्ये संगमनेरमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले आणि त्यात कुठेतरी आम्ही यशस्वी झाल्यामुळंच भविष्यातली जी खडतर वाटचाल होती संगमनेरसारख्या ठिकाणी काम करताना केंद्राच्या राज्याच्या ज्या विविध योजना आहेत या योजनासुद्धा आम्ही जनतेपर्यंत कशा पोहोचतील यासाठी प्रयत्न केल्यामुळे एक विजय आमचा, ज्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी मी सांगितलं होतं का विजय हा आपला निश्चित आहे.
विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान श्री बाळासाहेब थोरात यांच्या कन्येबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं, तणाव निर्माण झाला होता, काय नेमकी परिस्थिती होती त्यावेळी?
नाही, त्यावेळेस ते वक्तव्य होणं दुर्दैवी. मी त्या धांदरफळ भागातूनच प्रतिनिधित्व करतो, ज्या भागामध्ये जे मी राहिला ती ही शेती माझी, तर ते वक्तव्य दुर्दैवी होतं, ते येणं अपेक्षित नव्हतं. पण आता ते वसंतराव देशमुखांच्या तोंडातून त्या गर्दी उत्साहाच्या भरामध्ये ते आल्यानंतर त्या बाबतीत मी स्वतः सुजयदादा विखे पाटील आम्ही स्वतः त्या घटना झाल्यानंतर तत्काळ त्या बाबतीचा त्यांच्या वक्तव्याचा निषेध केला होता आणि ती जी बाब आहे ती कायदेशीर मार्गाने पुढं होणं अपेक्षित होतं, परंतु दुर्दैवाने त्यानंतर ज्या पद्धतीने एक अर्धा तासाच्या आतच त्या गावाला येणारे चारही रस्त्यांमध्ये हजारोच्या संख्येने लोक हत्यार घेऊन उभे राहिले. यांचे जिल्हा परिषद सदस्य असतील, त्यांच्या गाड्यांमध्ये पेट्रोलचे कॅन भरलेले होते, हत्यारं सापडले. त्यामुळं आणि त्या दिवशी आमचे सरपंच त्यांची एक स्कॉर्पिओ गाडी जाळून टाकण्यात आली. आमच्या महिला परत जात असताना त्यांना गाडीतून बाहेर ओढण्यात आलं आणि त्यांना धक्काबुक्कीचा प्रकार झाला. आमच्या दहा पंधरा कार्यकर्त्यांच्या गाड्यांच्या काचा फोडून त्यांना मारहाण करण्यात आली. आमचा महेश मांडेकर सारखा कार्यकर्ता असेल त्यालासुद्धा कपडे काढून मारण्यात आला. आमच्या संदेश देशमुखच्या घरी रात्री तीन वाजता काँग्रेसचे कार्यकर्ते जाऊन दादागिरी दंबाजी करत होते. त्यामुळं त्या घटनेबाबत त्यांनी जे राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न केला ते त्यांना लागू नाही झालं. त्यांनी ज्या पद्धतीने आजपर्यंत संगमनेरमध्ये चाळीस वर्षापासून जी जनता दबलेली होती, परंतु महाराष्ट्रामध्ये एक संगमनेरचा वेगळा मुखवटा दिसत होता, सुसंस्कृत मुखवटा दाखवला गेला होता. पण तिथं संगमनेरातील नागरिकांना किती मनस्ताप होता या भूमाफियांमुळं, वाळू तस्करांमुळं, गौण खनिज तस्करांमुळं इतका मोठ्या प्रमाणात त्रास होता. दादागिरी गावागावात वाड्या वस्त्यांवर होती. याच्यातून बाहेर पडण्यासाठी एक जनता कुठंतरी एक संधी पाहत होती आणि ती संधी तो चेहरा
त्याकडेच येतो की बाळासाहेब थोरात यांनी सलग आठ वेळा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. यावेळी असं का घडलं, म्हणजे जनतेला का वाटलं की तुम्हाला संधी दिली पाहिजे असं?
नाही, जनतेला वाटण्याचं कारण असं का ही जी दादागिरी दहशत आहे ही कुठंतरी लोक विटले होते. आज प्रत्येक गावामध्ये यांनी सखाराम तुकाराम तयार केले होते आणि हे सखाराम तुकारामांनीच सगळं गाव हे करायचे. म्हणजे कार्यकर्त्यांना छोट्या छोट्या गोष्टीपासून, छोटे छोटे दाखले मिळवण्यापासून त्यांची दहशत, पॅरलल यंत्रणा, शासकीय यंत्रणा पॅरलल चालवल्या जात होती. तिथं अधिकारी फक्त तिथे एक कठपुतली म्हणून काम करत होते. जे अधिकारी विरोध करायचे त्या अधिकाऱ्यांना त्रास दिला जात होता. त्यामुळं ती एक परिस्थिती होती. गावागावामध्ये असलेली आज आमची प्रवरा नदी आहे, माळुंगी, मुळा या भागातून यांचे लोक वाळू तस्करी करायचे. त्या वाळू तस्करीमुळे शेतीचं नुकसान व्हायचं, रस्त्याचं नुकसान व्हायचं, शाळेतून येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थिनींना त्रास व्हायचा, विद्यार्थ्यांना त्रास व्हायचा. हे कुठंतरी गेल्या चाळीस वर्षापासून हा आमचा तालुका प्रत्येक बाबतीत भांडणं मारामाऱ्या हे रेग्युलर झालं होतं. पोलिसांवर सुद्धा हमले झाले होते, परंतु साधे त्यावेळेस गुन्हेसुद्धा दाखल नाही झाले. संगमनेरमध्ये ठराविक लोकांनाच यांनी डोक्यावर घेऊन नाचायचा पराक्रम चालवला होता आणि त्याचा परिणाम हा संगमनेरातील सर्व युवकांना, महिलांना, सगळ्यांना रोज दिवसा ढवळ्या भोगावा लागत होता. याच्यातून बाहेर न कुठंतरी हे अपेक्षित होतं जनतेला आणि जनता त्या दृष्टीने एक विश्वासू चेहरा पाहत होती. त्यामुळं त्यानंतर आपल्या केंद्राच्या, राज्य सरकारच्या ज्या काही योजना आल्या, आज दुधाला आमच्या भागामध्ये दूध उत्पादकांची संख्या मोठी. आमदार राधाकृष्ण विखे पाटील ज्यावेळेस दूध विकास मंत्री होते त्यांनी सात रुपये अनुदानाचा महायुती सरकारच्या माध्यमातून निर्णय घेतला. त्याचा आज आमच्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात फायदा आला. लाडक्या बहिणींचे एकशे एक कोटी रुपये दिवाळीच्या आधी आमच्या संगमनेर मतदारसंघासाठी, तालुक्यासाठी आले होते. एकशे एक कोटी रुपये आले. तेव्हा बाजारपेठसुद्धा खुलली. आज मी ज्यावेळेस माझ्या निवडणुकीच्या प्रचाराला जात होतो तर एका अकॅडमीवाल्यांनी मला बोलवलं होतं.
या भाऊ आम्हाला हे, तर त्यांनी त्यांच्या समस्या मांडताना पण मला तिथं काही भगिनी अशा भेटल्या का त्यांनी आनंदाने सांगितलं का हे शिंदे साहेबांमुळं फडणवीस साहेबांमुळं आम्हाला जे पंधराशे रुपये मिळू राहिले, यामुळं आमचं जे आज यापूर्वी वेळ वाढत होता, खोलीचं भाडं भरणं, स्वयंपाक करणं, खोलीच्या भाड्याला त्यांना आधार आला. त्यावेळेस त्यांना ग्रामीण भागातून आलेल्या मुली ज्यावेळेस अकॅडमीसाठी येतात तर त्यांना कुठंतरी पर्याय पार्ट टाईम जॉब बघावा लागत होता. तर आज या पंधराशे रुपयाचा त्यांना आधार मिळाल्यामुळं त्यावेळेस मला खरं एक समाधान वाटलं का आपला ट्रॅक एकदम व्यवस्थित चालला आहे आणि आपले जे काही नेते आहेत, वरिष्ठ नेते, ह्या ज्या लोककल्याणकारी योजना राबवतात ह्या निश्चितच समाजाच्या समाजविमुख योजना आहेत.
अ, विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तुम्ही अ, एकनाथ शिंदे यांना भेटायला गेला होता, त्यांनी तुमचा जायंट किलर म्हणून असा उल्लेख केला होता. काय प्रतिक्रिया होती, काय वाटलं ते?
नाही, माझ्यासाठी तो दिवस म्हणजे एक ऐतिहासिक दिवस म्हणावा लागेल, कारण तेवीस तारखेला निकाल लागला आणि चोवीस तारखेला डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, ज्या आज मी माझ्या मोठ्या भावाच्या जागी त्यांना मानतो, कारण आज मी जो काही तुमच्याशी बोलतोय हे विखे पाटील परिवाराचं योगदान आहे, हे नाकारू शकत नाही. जरी आज विखे पाटील भाजपचे असले, मी शिवसेनेचा असलो, तरी ही जी आमची अटॅचमेंट, एक पारिवारिक संबंध आहे, हे त्यांनी त्या पद्धतीने, म्हणजे आज महाराष्ट्रात तुम्हाला असा कुठंच नेता दिसणार नाही विखे पाटील परिवार का ज्यांनी कार्यकर्त्यातून नेते घडवले. आज बघितलं तर ठरवलंच असतं तर सुजयदादा विखे पाटलांना सुद्धा उमेदवारी संगमनेरची करता येऊ शकत होती. दादा त्या दृष्टीने प्रयत्नशील होते, परंतु ज्यावेळेस निर्णय घेण्याची वेळ आली त्यावेळेस माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी ताकद दिली आणि पुढं काढलं. आणि चोवीस तारखेला दादाचा वाढदिवस झाला तर मी मला शिवसेनेच्या वरिष्ठांकडून फोन आले, आज संध्याकाळी मिटिंग आहे. मी त्यांना म्हणलो मी निश्चित मिटिंगला येणार, परंतु फक्त आजचा मला सुजयदादा विखे पाटलांचा वाढदिवस साजरा करायचा आहे संगमनेरमध्ये. तो वाढदिवसाचं गिफ्ट संगमनेरकरांनी जे दिलं आहे ते द्यायचं, त्यासाठी मी थांबलो होतो. तर मला माझी मुंबईमध्ये येण्याची सुद्धा चांगल्या पद्धतीने मला उशीर होणार होता म्हणून हे आलं. मी बैठकीत गेल्यानंतर मला थोडा उशीर झाला होता बैठकीला जायला, सगळ्या आमदारांचा परिचय झाला होता. मी उशिरा गेल्यामुळं माझा परिचय उशिरा झाला आणि त्या शिंदे साहेबांनी माझा उल्लेख जॉईंट केल्यावर केला. एक कुठंतरी आज एवढ्या मोठ्या माणसाचं, म्हणजे शिंदे साहेबांची माझी यापूर्वी कधीच वन टू वन भेट नव्हती, आज त्या माणसाने माझा उल्लेख केल्यानंतर एक कुठंतरी जनतेने सुद्धा, मी बी जे कित्येक वर्षापासून सामाजिक राजकीय जीवनात जे काम करतोय त्याचं कुठंतरी माझ्या आईवडिलांची पुण्याई, माझ्या मित्रपरिवाराचं सहकार्य, या सगळ्यांचं कुठंतरी चीज झाल्यासारखं मला त्या दिवशी वाटलं.
एक शेवटचा प्रश्न, आता पहिल्यांदा आता आमदार झाला आहात, अ, मतदारसंघाचं विकासाचं विजन काय आहे? आता काय समस्या वाटतात की या अशा समस्या आहेत, मला त्यासाठी प्राधान्यक्रम ठरवून त्यावर काम केलं पाहिजे असं वाटतं?
माझा पहिला प्राधान्यक्रम माझ्या मतदारसंघातील जनतेने जे तळेगाव निमोणे, साकूरपठार भाग आणि शहरालगत ज्या काही वाड्या आहेत, घुलेवाडी, गुंजाळवाडी, सायखिंडी, वेल्हाळ, सुकेवाडी, शहरालगत आज इथं पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी येत नाही.
लोकांनी मला एक भीतीमुक्त संगमनेर करण्यासाठी आणि पाणी प्रश्न सोडवण्यासाठी, युवकांच्या रोजगारासाठी मला निवडून दिले. तर मला माझ्या सुयोगाने शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना सभागृहामध्ये मला दुसऱ्याच दिवशी बोलण्याची संधी भेटली आणि त्यावेळेस मी माझ्या भागातील पाण्याच्या प्रश्नावरच बोललो. त्यामुळं माझा प्रामाणिक प्रयत्न आहे, चाळीस वर्ष मला पाण्याचा प्रश्न सोडवायला लागणार नाही. मी तर सांगतो मला पाच वर्षसुद्धा जास्त होतील, कारण यापूर्वीचा प्रश्न हा राजकीय हेतून प्रलंबित ठेवला होता. मला राजकीय हेतून पाण्याचा प्रश्न प्रलंबित नाही ठेवायचा. मला जनतेला माझ्या तालुक्यातील, माझ्या मतदारसंघातील जी मायबाप भगिनी डोक्यावर हंडा घेऊन जाते तो हंडा खाली उतरायचा आहे. आज तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने टँकरची संख्या, टँकर माफिया सांभाळण्यासाठी पाण्याचा तांत्रिक टंचाई निर्माण भासवल्या जाते, ही मला कुठंतरी थांबवायची. टँकर मुक्त संगमनेर तालुका झाला पाहिजे या दृष्टीने माझं आहे. आणि जे युवक आहेत, आज नाशिक पुण्याच्या मध्ये आमचं संगमनेर आहे. आज आमच्याकडं सहकारी एम I D C ती पण यांच्याच ठराविक लोकांची. तर माझा प्रयत्न राहणार का भविष्यात रोजगार आणण्यासाठी बाहेरच्या देशातील, राज्यातील शासकीय स्तरावरती उद्या परवा मंत्रिमंडळाचा पोर्टफोलिओ जाहीर झाल्यानंतर उद्योगमंत्री जे कोणी राहतील त्यांच्याबरोबर संवाद साधून रोजगाराचा प्रश्न सोडवण्याचा. आणि मी यापूर्वी निकाल लागल्यानंतर म्हणजे मुद्दाहून सांगू इच्छितो का शिंदे साहेबांना भेटल्यानंतर साहेबांनी सुद्धा मला निधीबाबत अजिबात काळजी करू नको हा शब्द दिला, हा विश्वास दिला. देवेंद्र फडणवीस साहेबांचे माझे भारतीय जनता पार्टीचा निवडणूक प्रमुख म्हणून काम करत असताना संवाद येत होता, त्यांनी सुद्धा मला सांगितलं तुला निधी बाबतीत संगमनेरात अडचण येणार नाही. आणि माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात दोन हजार तीनमध्ये मी राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचा संगमनेरमध्ये एक छोटा पदाधिकारी म्हणून काम सुरुवात केली होती. त्यावेळेस माझ्यावरती अजितदादा बरोबर मी काम केलेलं आहे. तो दादासुद्धा उद्या म्हणजे या तीन पक्ष जे महायुतीचे मेन घटक पक्ष आहेत, ह्या तिन्हींचे सर्वोच्च नेते यांच्यावर कुठं ना कुठं मला संवाद साधण्याचा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाल्यामुळं भविष्यात माझ्या संगमनेर तालुक्यामध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त निधी कसा मला घेता येईल या दृष्टीने माझा प्रयत्न राहणार आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यानंतर केल्या केल्याबद्दल. तर हे होते संगमनेर मतदारसंघाचे श्री आम- आमदार श्री अमोल खताळ पाटील. त्यांनी आपल्या सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजसोबत सविस्तरपणे संवाद साधत मतदारसंघातील विविध मुद्द्यांवर भाष्य केले, तसेच आगामी काळात अ, कु नेमक्या कुठल्या मद- कुठल्या मुद्द्यांवर ते काम करणार आहेत याबाबतही आपलं मत व्यक्त केले. कॅमेरामॅन मिलिंद वाणीसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, नागपूर.